दुलारते तिच्या स्वप्नांना अथकपणे, ती दुलारते तिच्या स्वप्नांना अथकपणे, चकचकीत लखलखीत करते घर बाल्कनी. जोजवते जोजवते कुंडीतील रोपांना, सजवते बोनसाय वृक्षांना. आकाशात शेणाने सारवलेलं अंगण येत नाही तिच्या वाट्याला. अंगण मोकळे आकाश आणि त्याखालील वृक्ष, अंगण मोकळे आकाश त्याखालील वृक्ष नाहीशी झाली स्पेसमधून. कुंडीतील रोपं जी मिरवतात फुलण्याच्या मर्यादा, अन त्यांच्याच छायेत ती दुलारते तिच्या स्वप्नांना अथकपणे. अडगळ उपसत अडगळ उपसत ती पोहोचते ऑफिसमध्ये, अडगळ उपसत ती पोहोचते ऑफिसमध्ये. जाताना अंग चोरते, घुसमटून जाते गर्दीत, अन विमनस्कपणे फिरून येते अनेकांच्या डोळ्यातून. कवटाळते अंधाराला, गपगुमान ती सारं करते, गपगुमान ती सारं करते, झिजत राहते फार विस्कटून जाईपर्यंत, अन ती दुलारते तिच्या स्वप्नांना अथकपणे. स्वप्नांना उराशी कवटाळताना, स्वप्नांना उराशी कवटाळताना झगडते, उसवते, सांधते, उमलते, भिडते, लढते, ती दुलारते तिच्या स्वप्नांना अथकपणे. धन्यवाद.